बाबा बापरे बापरे, मी कशी जाऊ मला समजत नाहीये. हो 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 थांबा हो. बघा चिखल, बघितला चिखल किती आहे. कुठे कुठे आम्ही फिरतोय ना, शपथ आम्ही भटकत फिरत असतो कुठे पण. हा बघा फ्रेंड्स, बघू शकता इथं चिखल किती आणि आम्ही पड इकडे बघा ना, बघा
चला राव पटकन बाबा, दगड पाहिजे बरोबर.
बघा ना चिखल फ्रेंड्स, किती चिखल आहे आणि आम्ही कुठे कुठे चिखलामध्ये फिरतोय. ऐगो ऐगो, मी पडली असती. हा बघितलं किती सगळीकडे हिरवं हिरवं गार सगळीकडे.
त्यांना पटकन आवरा बरं का, आधीच सांगते.
काय आवरायचे
मी जाऊ का मग?
वहिनी, असं वाटतं का शेताला चालल्यात?
हो का?
हो, छत्री वगैरे घेऊन. ओ hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज परत एकदा आम्ही चाललेलो आहे फिरायला बाहेर तिकडे. आणि कधीपासून वहिनीची वाट बघते मी, वहिनीचा काही फोन येतच नाही आहे. वहिनीचा फोन आला ना, आता आम्ही लगेच निघणार आहे आणि तिथे गेल्यावर भेटूया आपण. बाय बाय, भेटूया तिकडे. फ्रेंड्स फायनली वहिनी भेटलेल्या आहेत आमच्या. एवढा एवढा वेळ मला वाट बघायला लावली वहिनीने. आणि बारीक बारीक पाऊस चालू आहे, बघू शकता. आणि लोक आमच्याकडे बघायला लागले, बघू शकता. आणि तिथं पोहोचल्याच्या नंतर
लोक आमच्याकडे नाही, आम्ही लोकांकडे वेगळ्या दृष्टिकोनाने बघतो, बाकी काही नाही.
आणि आणि आमच्याकडे लोक वेगळ्या दृष्टी ध्रुव.
लोक नाही, आम्ही लोकांकडे वेगळ्या दृष्टिकोनाने बघतोय. ही बघा समोर नदी वाहत चालली आहे इथे पहा.
फ्रेंड्स चला पुढे भेटूया आपण. शिवबा गटर आहे, वहिनी जाऊन पोहा मध्ये
तुम्ही या पहा, मला नाही आवडते पोहायला.
जा ना, डुबकी मारा थोडीशी, थोडीशी डुबकी मारा जा गटरमध्ये.
तुम्ही मारा डुबकी जा, तुम्ही मारा, तुम्ही मारा जा, तुम्ही जा, तुम्ही मारा.
नको, मी एवढे नवीन कपडे घातले कशाला.
माझे बी नवीन कपडे बाबा, आता कसं तुम्ही का डुबकी मारू.
हो का? चांगली दिसते का पाठीमागे?
पाहू शकता फ्रेंड्स, तुमचे ब्लॉगर पुढे चालले आहेत, त्यांचा शूट मी करत आहे. हिरवं हिरवं गार आहे इकडे खूप.
आणि मी भिजत आहे.
तुमच्या ब्लॉगरने मला भरपूर वैताग दिला, चला वहिनी चला वहिनी. आता फायनल त्यांचा टाइम काढला मी आणि निघालो आहेत.
भिजायला.
तर पाहू शकता तुम्ही, तुमचे ब्लॉगर खूप शायनिंग मारतात आज. ब्लॉगर हळू गाडी धडकता, गाडी मोडता तुम्ही.
गाडीला मी धरते.
हेच ना, गाडी मोडता तुम्ही.
बोला काहीतरी.
काय बोलू आता,
आता मस्त फ्रेंड्स पाऊस पडतो आणि मला भिजायची जाम इच्छा होते आणि आज माझी इच्छा
मागून गाडी आली, मागून गाडी आली ब्लॉगर.
आज माझी इच्छा पूर्ण होते भिजायची.
ओ माझा आवाज येतोय का पण मी बोलते खरं?
एअरफोन कनेक्ट आहेत ना, मग आवाज तुमचा पण येईल.
ओके.
नको थांबा. फ्रेंड्स, फायनली आम्ही त्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहे ज्या लोकेशनला आम्हाला जायचं होतं. आणि इथे वहिनी बघा, मी पावसात भिजते आणि वहिनी मला छत्रीत पण घेत नाही.
तुमच्या ब्लॉगरला कळायला नको मग छत्री घ्यायला.
मी छत्री आणली नाही, मी वहिनीच्या भरोशावर मी छत्री नाही आणली आणि वहिनीने मला भिजवायला घेतलं.
ओ
बघा माझी अवस्था काय झाली यार, बिचारी ग मी.
भिजा मग, भिजा घ्या, आनंद घ्या पावसाचा.
<laughs> आणि वहिनी शायनिंगमध्ये छत्री बित्री घेऊन. मला तसं तर भिजायचंच आहे. तुम्हाला पुढचं दृश्य दाखवते. ओके, पावसामध्ये कसं दिसतं.
ए हंबा हंबा हंबा
वाव फ्रेंड्स, बघू शकता इथे भात लावलेला आहे आणि इथे कुत्रा भुंकतोय. कुठे आहे कुत्रा? हो कुठे कुठे आहे कुत्रा? आणि इथून आले बैल.
कुत्रा मध्ये
काय बैलच आहेत ना?
ए काय
<laughs> काय आहे हे?
काय
हो का? आणि हा बघा कुत्रा कसा भुंकतोय. आणि हे बघा बैल किती मस्त असे चाललेत ना. आणि फ्रेंड्स सॉरी, मध्येच फोन आलेला त्यामुळं मला व्हिडिओ इथेच थांबवावं लागलं. किती मस्त असं दृश्य. आणि इथे ना भातासाठी हे सगळं काय बोलतात ते वहिनी, काय बोलतात त्याला, हे सगळं काढलंय बघा भात लावण्यासाठी जागा ओपन खुली केलेली आहे भात लावण्यासाठी नाही का.
नांगरणी
कपवसा काय बोलता काय माहित. तिकडे भात लावलेला आहे फ्रेंड्स, बघू शकता त्या साईडला ना भात लावलेला आहे.
नांगरणी त्याला काय बोलतो मला?
आणि तो ना त्यानंतर तो भात असा उपटतील आणि इथं घुसवतील. <laughs> काय काय बोलते मी ना काय यार, किती असं मस्त यार, मस्त हिरवं हिरवंगार.
काय मोबाईल गेला गेला तर व्हायचं लपडे माहिती आहे.
इकडे बघा, इथे पण भात लावतील.
साईडला ओरे
तो भात थोडासा मोठा मोठा झाला ना, इथे पण भात लावतील.
भाऊ साईडला हो.
आधीच एका ठिकाणी. आणि इकडे वहिनी रील्स बघण्यासाठी वहिनी हो का, वहिनी तर बिझी आहेत फोटो वगैरे काढण्यामध्ये.
हो माझा एक फोटो रील्स नाही, फोटो फोटो ओनली फोटो.
बघू शकता किती मस्त मस्त असं वातावरण आहे.
हो पुढं डोक्यात जात व्यवस्थित करत तरी नुसतं नावं ठेवतात. आमच्याकडे व्यवस्थित शूट कोण करणार नाही, तुमचं लक्षात ठेवा.
हो का, तुम्ही लय मिस्टेक मिस्टेक करून ठेवल्यात माझ्या व्हिडिओ मध्ये.
मी नाही केल्या आता एकच काढलं मी व्हिडिओ तुमचा.
सगळा व्हिडिओ फ्रेंड्स, वहिनी इकडे मोबाईल दिला ना सगळा माझ्या ब्लॉगची वाट लागते.
ब्लॉ ब्लॉगरचे फ्रेंड्स सगळे इथून पुढे मी त्यांचा व्हिडिओ काढणार नाही, लक्षात ठेवा.
माझी छत्री, माझी छत्री आहे, मी नाही देणार. हो गाड्या पण घ्या का गाड्या.
फुर
छी छी बाबा, काय पण यार.
पाहू शकता फ्रेंड्स, भाताची लागवड भरपूर प्रमाणात झाली आहे इथे.
हो, इकडे घ्या, इकडे घ्या ना,
आणि तुमच्या ब्लॉगर आहेत ना इथे भात काढायला आले आहेत, पाहू शकता.
इकडे घ्या. भात काढायला नाही, व्हिडिओ शूटिंग करायला आले.
नाही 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 भात काढायला आले, भात काढायला.
घ्या तुमची छत्री.
हो का, बर ठीक आहे. अच्छा तुला परत हात लावा मग सांगते.
फक्त शूटिंग, फक्त शूटिंगसाठी फ्रेंड्स मी छत्री घेतली, बाकी काही नाही. मला भिजायचे पाणी. कसं बघितलं त्यांनी बघ.
एक वीस, एक वीस, एक तीस.
हा बस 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 बस. फ्रेंड्स बघू शकता इथं चिखल किती आणि आम्ही पड हो, इकडे बघा ना, बघा
त्याला राव पटकन बघू दगड पाहिजे.
बघा ना चिखल फ्रेंड्स, किती चिखल आहे आणि आम्ही कुठे कुठे चिखलामध्ये फिरतोय. आई गो आई गो, मी पडली असती. हा बघितलं किती सगळीकडे हिरवं हिरवं गार सगळीकडे.
हा पटकन आवरा बरं का, आधी सांगते.
काय आवरायचे
मी जाऊ का मग?
होय नाही, असं वाटतं का शेताला चालल्यात.
हो का?
हो, छत्री वगैरे घेऊन. ओ बा फ्रेंड्स, समोरचं दृश्य दाखवते मी एक मिनिट. फ्रेंड्स बघू शकता, या ना इकडे. फ्रेंड्स बघू शकता इकडे. आधी पहिला पण एक व्हिडिओ बनवला होता या साईडचा मी इकडं गेल्या वर्षी पावसाळ्यामध्ये, आणि आज परत एकदा आम्ही आलेलो इकडे
चिखल आहे मागं, जाऊ नका. ए इकडे हो रे, ए इकडे हो, चिखल इकडे हो ना रे.
विजिट केलेलं आहे या गवतामध्ये, बघू शकता. हो दाखवा, मला पण दाखवा ना काय.
जर धीर तर धरा.
परत एकदा इकडे विजिट केलेलं आहे आम्ही या साईडला. बघू शकता पूर्ण गवतच गवत.
आला फोन, ओ फोन आला.
मला सोडून वहिनी पुढे गेल्या आणि माझा अवतार बघा पावसामध्ये कसा झालेला आहे. वहिनी मला काही थांबतच नाही, मला इकडे सोडलंय. इकडे बघा भूतभीत आलं तर मी काय करू या साईडला बघा, पूर्ण गवतामध्ये मला एकटीला सोडलंय वहिनीने. आता आम्ही चाललेलो आहे घरी फ्रेंड्स. वहिनीला दाखवते एक मिनिट, वहिनी कुठे आहेत बघा वहिनी. आणि चिखल, बाबा बाबा बापरे बापरे, मी कशी जाऊ मला समजत नाहीये. हो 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 थांबा हो. बघा चिखल बघितला, चिखल किती आहे. कुठे कुठे आम्ही फिरतोय ना, शपथ आम्ही भटकत फिरत असतो कुठे पण. हा बघा. हा. आणि आता चाललेलो आहे आम्ही घरी.
हा
फ्रेंड्स आता आमचा व्हिडिओ बनवून झालेला आहे, आमचं फिरून झालेलं आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे, बघू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. ओके, आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी, परत एकदा मामाला नेऊ. बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये
करू बंद.
सगळे पोरं सगळी लोक बघतात आता व्हिडिओ शूटिंग करताना. Friends bye, भेटूया नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, टेक केअर सगळ्यांना. बंद करा.